नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील शासकीय आदिवासी वस्तिगृहातील मुलींना विषबाधा सायंकाळच्या जेवणातून विषबाधा झाल्याचा अंदाज मुलींना विद्यार्थिनींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले दाखल एका विद्यार्थिनीला अधिक उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवले एकवीस विद्यार्थिनीची प्रकृती स्थिर असल्याची वैद्यकीय सूत्रांची माहिती आदिवासी विकास विभागातील वरिष्ठ अधिकारी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात रुग्णालय परिसरात नातेवाईकांची गर्दी प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिले घटनेच्या चौकशीचे आदेश सलाउद्दीन लोहार प्रश्नचिन्ह न्यूज शहादा थोडा मळमळ होत होतं आणि त्यांना वांत्या झाल्या मग तेव्हापासून सगळ्यांना त्रास होऊ लागला सर्वांना <Maria> एक सारखा त्रास झाला का हो अर्ध्यांचं डोकं दुखत होतं अर्ध्यांचं आंत्यांना वांत्या होत्या की त्यांना मळमळ होत होती काय खाल्लं होतं तुम्ही सोयाबीन वडी मसूरची ऊसर आणि चवळी डाळ भात आणि पोळी दुपारचं जेवण होतं का हो आणि सर्वांना एक सारखा त्रास झाला किती वाजेला साडेतीन तीन चार मग तुम्ही काय केलं मग तरी त्रास व्हायचा मग इकडे दवाखान्यात किती आले आता बर आहे शासकीय आदिवासी मुलींचे वस्तूगृह इनपाडा इथून बावीस मुलींना जेवणानंतर फूड पॉइनिंग झाल्यानंतर मळमळ आणि पोटात दुख लागल्यामुळे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाला इथं ॲडमिट केलं सध्या सर्व मुली स्टेबल आहेत एकूण शाळेमध्ये त्र्याहत्तर मुली होत्या परंतु सगळ्यांनाच हा त्रास काही झाला नाही त्यापैकी फक्त बावीस मुलींना थोडा त्रास झाला त्या अंडर ऑब्झर्वेशनसाठी त्यांना आपण ग्रामीण रुग्णालय विसरवाडी इथं ॲडमिट केलेलं आहे सध्या मुलीची प्रकृती अतिशय चांगली आहे काही काळजीचं कारण नाही आहे आणि त्यातल्या एका मुलीला थोडं जास्त अस्वस्थ वाटत असल्यामुळे पुढील तज्ज्ञ उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार येथे संदर्भित केलेलं आहे आणि सध्या मुलींची प्रकृती उत्तम आहे आणि उपचार चालू आहे आणि मुली सध्या सगळ्या चांगल्या स्थितीमध्ये आहेत